PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
उपसंचालक यांनी जिल्हा अधीक्षकांना आदेश देऊनही सांगोला उपअधीक्षक यांच्यावर अद्याप कारवाई नाही. चोवीस फेब्रुवारीपर्यंत उपअधीक्षक यांच्यावर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडणार: नागेश जोशी. सांगोला भूमी अभिलेख कार्यालयाच्या गलथान व नियमबाह्य कारभारामुळे नागरिक त्रस्त झाले असून याबाबत वरिष्ठांकडे लेखी व तोंडी तक्रारी सादर केल्यानंतर उपसंचालक व जिल्हा अधीक्षक यांनी अनेक वेळा प्रत्यक्ष भेट भेटी देऊन नागरिकांच्या तक्रारी ऐकून व कार्यालयाच्या कामकाजाची माहिती घेऊन उपसंचालकांनी उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय सांगोला यांच्या चौकशीसाठी समिती गठीत केली होती. त्या समितीने चौकशी करून तीनशे दहा पानाचा अहवाल माननीय उपसंचालक पुणे यांच्याकडे सादर केला होता. त्या अहवालानुसार माननीय उपसंचालक कार्यालयाकडून सोलापूर येथील जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयास तपासणी अहवालाचे अवलोकन करून तात्काळ कारवाईची कार्यवाही करावी असा आदेशाचे पत्र अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सोलापूर कार्यालयास देऊनही अद्याप कार्यवाही झाली नाही. चोवीस फेब्रुवारीपर्यंत कार्यवाही न झाल्यास तीव्र आंदोलन छेडू असा इशारा भाजपचे ज्येष्ठ नेते, सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ पत्रकार, संघर्ष समितीचे नेते नागेश जोशी यांनी दिला आहे. उपअधीक्षक भूमी अभिलेख सांगोला या कार्याल कार्यालयाबाबत वाढत्या तक्रारी, प्रलंबित कामाचे अनुषंगाने सतरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय पुणे यांचे नियंत्रणाखाली सदर कार्यालयाच्या तपासणी कामी पाच सदस्यीय समिती गठीत करण्यात आली होती. सदर समितीने सव्वीस ऑक्टोबर एकवीस नोव्हेंबर ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत सांगोला येथील कार्यालयाची तपासणी केली व त्याबाबत चौकशी अहवाल समितीने अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पुणे कार्यालयाला सादर केला होता. सदरचा चौकशी अहवाल तीनशे दहा पानाचा असून त्यामध्ये असे नमूद केलेले आहे की कार्यालयाकडून नोंदवही अद्या अद्ययावत नसणे, मुदतबाह्य मोजणी प्रकरणे, नियोजनात बदल करून प्रकरणे निकाली करणे, ज्या माहात मोजणी केली जाते त्या माहात मोजणी प्रकरणे निकाली होत नाहीत, क्रम सोडून मोजणी प्रकरणे निकाली करणे, प्रत्यक्ष मोजणी दिनांक व मोजणीच्या नोटिसावर नमूद दिनांक यामध्ये तफावत असताना मोजणी प्रकरणे निकाली करणे, मोजणी फी कमी भरून घेणे, फेरफार बारनिशी व फेरफार व्यतिरिक्त बार्शी बारनिशी न ठेवणे, फेरफार प्रकरणामध्ये मुदतीमध्ये कार्यवाही न करणे, कार्यालयामध्ये प्राप्त झालेल्या अर्जाची नोंद ऑनलाईन आज्ञावलीमध्ये तात्काळ नोंदवली जात नाही, गाव नमुना नोंदवही अद्ययावत न करणे आदी कामात अनियमितता झाली असल्याचे दिसून येत असल्याचे चौकशी अहवालात नमूद केलेले आहे. सदर उपअधीक्षक सांगोला यांच्यामुळे शासनाचे आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात झाले आहे. जिल्हा अधीक्षक यांच्याकडे कार्यवाहीसाठी चौकशी अहवाल येऊनही सव्वा महिना झाला, जिल्हा अधीक्षक गप्प का आहेत? त्याबाबत सदर जिल्हा अधीक्षकाचीही चौकशी करावी व चोवीस फेब्रुवारीपर्यंत संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई झाली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा संघर्ष समितीचे नेते, ज्येष्ठ पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, भाजपा नेते नागेश जोशी यांनी.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.